वा मस्त! उन्हाळ्यात गारवा देणारी, पोटाला थंडावा देणारी अशी काकडीची कोशिंबीर ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करते. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. तर ही काकडीची कोशिंबीर आहे. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, 5 चमचे असतील या चमच्याने, आणि दही चांगलं फेटून घेत आहे. आंबट नाही, रात्रीच दही लावलेलं आहे. आणि त्यामध्ये 1 चमचा साखर आणि साधं मीठ, साखर घातलेली 1 चमचा, साधं मीठ आणि काळं मीठ चवीनुसार तेही घातलेलं आहे. आणि ते साखर, मीठ, दही मिक्स करून घेते, हलवून घेते पुन्हा एकदा. आणि त्यामध्ये 2 मीडियम साईजच्या काकड्या आहेत, त्याचा साल काढलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, काकड्या किसून घेतलेल्या आहेत, गावरानी काकड्या आहेत. त्या काकड्या किसलेली ही काकडी दह्यामध्ये मिक्स करत आहे. तर काकडीचा पाण्यासकटच ती मी दह्यामध्ये मिक्स करत आहे, त्यामुळे चवसुद्धा चांगली येते. आणि जेवायच्या आधी आपण ही कोशिंबीर करावी, म्हणजे ताजी आणि टेस्टसुद्धा टेस्टी लागते. तर हे सर्व पुन्हा मिक्स करते, दही, काकडी, साखर, मीठ सर्व. आणि याच्यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट, तर 2 चमचे कूट घेतलेला आहे. तर हे भाजलेले दाणे जाडसरच घेतलेले आहेत, त्यामुळे दाताखाली जर ते आले तर चवीला चांगले लागतात आणखीन. आणि जर नसेल दाण्याचं कूट घरात, नाही घातला तरी काही हरकत नाही, तशीसुद्धा कोशिंबीर खूप चांगली लागते. तर मी हे सर्व घातलेलं आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घेते. त्याला अशी खमंग फोडणी देते. तर फोडणीची कढलं तापलेलं आहे, तेल तापलं आहे, जिरं घातलं आहे, हिरव्या मिरच्या 2 घेतल्या, त्याचे तुकडे करून घेतले, हिंग घातलेला आहे पाव चमचा, कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सर्व छान फोडणी या कोशिंबीरवर घातली आहे पहा. तर Niralimay चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. इतर माझे रेसिपीचे व्हिडिओज आहेत, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत, आपण ते नक्की पहा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही कोथिंबीर घातली आहे पुन्हा छान आणि ही कोशिंबीर तयारच झालेली आहे पहा. आणि please like, share, subscribe Niralimay channel. Thank you.